हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर चला, मी काल जो व्हिडिओ प्रिन्सेस कट ब्लाऊजचा कटिंगचा अपलोड केला होता त्याचा पुढचा पार्ट स्टिचिंग कसं करायचं ते दाखवणार आहे. बघा, मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती अस्तर उलटा ठेवून उलट्या बाजूवरती पाच नंबरची मोठी टीप टाकून अस्तर जॉईन करून घेणार आहे. अशाच प्रकारचे आपले साईडचे दोन्ही दोन्ही पार्ट असे टोटल चार पार्ट मी अस्तरचे जॉईन करून घेतलेले आहेत. बघू शकता, हा आपला साईडचा पार्ट आहे, गळ्याच्या साईडचा, तो मी पंचकोनी गळा आकार केलेला आहे. तो पंचकोनी गळ्याचा आकार कसा स्टिच करायचा ते दाखवते तुम्हाला. बघा, मेन फॅब्रिक आपलं सवच ठेवलेलं आहे, अस्तरचा भाग आहे तो उलटा ठेवलेला आहे. पाव इंचाचं मार्जिन पकडत जसा आकार कट केलेला आहे वकरमध्ये तसाच करायचा, स्टिच करायचा. बघा, इथं कोपरा आलेला आहे, त्या कोपऱ्यात मशीन थांबवून कपडा फिरवून घेऊन मी टीप मारलेली आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, जो एक्स्ट्राचा आहे कपडा तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा. बघू शकताय, संपूर्ण गळ्याला छोटे छोटे असे कट्स देऊन घ्यायचे. व अस्तर आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, तर त्याच्यावरून आपल्याला दाबटीप मारून घ्यायचे आहे. बघा, अगदी व्यवस्थित अशी आपल्याला काठावरून दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, जेणेकरून आपल्या गळ्याला खूप सुंदर असं फिनिशिंग येईल. बघा, किती सुंदर असा आपला गळा दिसत आहे. बघा, दोन्ही गळे एकत्र जॉईन केल्यामुळे गळ्याला खूप सुंदर असं आपल्या लुक येणार आहे. बघू शकताय तुम्ही. जर पंचकोनी गळा टाकायचा असेल तर पुढं आय आयोग पट्टी न करता डायरेक्ट पाठीमागे करा व पुढं पॅक करा. खूप सुंदर पंचकोनी गळ्याला लुक येतो. बघा, आता अस्तर व मेन फॅब्रिक अगदी व्यवस्थित असं अटॅच करून घ्यायचं आहे. बघा, एक्स्ट्राचा जो मेन फॅब्रिक आहे तो अस्तरच्या लेवलला अगदी व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. दुसऱ्या पार्टचं सुद्धा कटिंग करून घ्यायचं. असं चारी पार्टचं मी अस्तर व्यवस्थित कटिंग करून घेऊन तयार करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही.
आता प्रिन्सेसचा कप कटोरी कसा जोडायचा दाखवणार आहे बघा. खालच्या साईडनं एक भाग सवचा ठेवायचा, वरचा भाग उलटा ठेवून जसे आपण खालची लाईन स्ट्रेट मारलेली आहे तशी अगोदर मारून घ्यायची. जिथं आपला टक्स पॉइंट आहे तिथं सुई बरोबर खाली घालायची, मशीन थांबवायचं व कपडा थोडासा फिरवून घ्यायचा, कारण खालचा भाग आपल्याला चार इंचापर्यंत स्ट्रेट असतो, वरचा असा थोडासा वक्र असतो तसा मारून घ्यायचा, जेणेकरून पफ खूप सुंदर येतो. बघा वरच्या साईडला थोडासा मुंड्यात एक्स्ट्राचा जो कपडा झालेला आहे तो अगदी व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा. बघू शकता किती पफ सुंदर आलेला आहे. हा पफ खूप सुंदर व जास्त भरीव येण्याचं कारण म्हणजे आपण खाली पफला अडीच ते सव्वा दोन इंचाचं कटिंग केलेलं आहे, म्हणून असा खूप सुंदर पफ येतो. बघा मी दोन्ही पफ एकत्र लावून दाखवते तुम्हाला, किती सुंदर असा आपला पफ तयार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. यासाठी टक्स बघा किती सुंदर गळा दिसतो, पफ दिसतो, बघू शकताय. दोन ते अडीच इंचाची डबल फोल्ड करून मी अशी काचपट्टी जॉईन करून घेत आहे डाव्या बाजूला, बघू शकताय तुम्ही. त्याला ते आतल्या साईडला त्याला बाहेरच्या साईडला फोल्ड करून दाबटीप काठावर मारून घ्यायचे, प्लस कपडा उलटा करून घ्यायचा व ती आतल्या साईडला दुमडून मोठी टीप त्याच्यावरून पाच नंबरची मारून घ्यायची. बघा अगदी व्यवस्थित आपली काचपट्टी तयार झालेली आहे. काचपट्टी नेहमी डाव्या बाजूला असते. बघू शकता किती सुंदर काचपट्टी दिसत आहे. तसंच बटनपट्टी सुद्धा मी अटॅच करून घेणार आहे. चार इंच चार इंचाचा कपडा डबल फोल्ड करून मी घेतलेला आहे. बघू शकता ती मी आधी पुरते का बघते, पण ती पुरत नाही आहे. खालच्या बाजूला थोडासा दोन इंचाचा मी तुकडा जॉईन करून घेणार आहे. बघा कुठल्याही कपडा आपण जॉईन करताना प्रत्येक कपड्याला आपली दाबटीप आली पाहिजे, म्हणजे आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर असं फिनिशिंग येतं. बघू शकताय व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकता डबल फोल्ड केली, कपडा उलटा केला व खालच्या बाजूने बटन पट्टी जोडायला सुरुवात करायची आहे. पाव इंचाचं मार्जिन पकडत बटन पट्टी जोडून घ्यायचे. वरती जेवढा एक्स्ट्रा कपडा राहतो तेवढा आतल्या साईडला व्यवस्थित असा फोल्ड करून घ्यायचा. बघा परत कपडा सवचा करायचा व जी टीप मारल्या ती पट्टीकडच्या साईडला फोल्ड करत बरोबर पट्टी एक्स्ट्राची आहे त्याच्यावरती ठेवून आपल्याला हुकाचे जे आय असतात ते मी मशीनवरती तयार करून घेणार आहे. बघा अगदी बारीक टीप थोडीशी केलेली आहे, थोडीशी फिरवून कपडा तिरका करून घेतला, तिरकी टीप थोडीशी मारली, परत कपडा फिरवला, सुई खाली तशीच ठेवायची, परत कपडा तिरका तिरकी टीप मारायची. बघा असं चॉकने मी पाच अंदाजे पाच ठिकाणी मी आय करून घेणार आहे. बघा थोडीशी टीप मारली, तिरकी टीप मारली, परत कपडा सरळ करायचा, परत तिर सरळ टीप मारायची, परत कपडा तिरका करायचा, सुई खाली ठेवायची. अशी संपूर्ण मी मशीनवरती हुकाची आय करून घेणार आहे. जर याचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. बघा आपली किती अगदी काही सेकंदातच आपली मशीनवरची आय सुंदर अशी तयार झालेली आहे. जे एक्स्ट्राचा कपडा धागे दोरे आहेत ते व्यवस्थित असे कटिंग करून घ्यायचे. बघू शकता किती सुंदर असा आपला पफ आलेला आहे. आपली काच बटन पट्टी बरोबर परफेक्ट मॅच होते का काय बघायचं. बघा आपला गळा, टक्स पॉइंट, काच बटन पट्टी सगळं सगळंच अगदी व्यवस्थित असं ॲक्युरेट आलेलं आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी पफ सुद्धा आपली आलेली आहे. बघा बघू शकताय तुम्ही किती सुंदर आपला पुढचा भाग अगदी परफेक्ट असा रेडी झालेला आहे. पाठीचा भाग मी ऑलरेडी तयार करून ठेवलेला होता, याचा सुद्धा व्हिडिओ मी परवाच्या दिवशी अपलोड केलेला आहे. बघू शकताय तुम्ही जे खालचे काखेतले भाग असतात ते दोन्ही जॉईंट एकत्र येतात काय ते चेक करून मी घेतलेला आहे. बघू शकता मेन फॅब्रिक जे आहे शोल्डरचे ते व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे. जो पाठीतला भाग आहे तो सव्वाचा ठेवलेला आहे व पुढचा भाग उलटा ठेवून अर्धा इंच मार्जिन पकडत मी शोल्डर जोडून घेत आहे. बघू शकताय गळ्याकडच्या साईडला शोल्डर परफेक्ट पॅक होण्यासाठी दोन तीन टीप अशी मारून घ्यायची, जेणेकरून आपलं व्यवस्थित शोल्डर जोडून होईल. बघू शकताय शोल्डर पण मी दोन तीन प्रकारे अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. बघा आपली शोल्डर अशी परफेक्ट अशी जॉईन करून झालेली आहे. बघू शकताय तुम्ही पाठीतला भाग पुढचा भाग जॉईन झालेला आहे. बघा हे दोन्ही भाग आपले एकत्र जॉईंट व्यवस्थित होतात का कमी जास्त होतात हे मी चेक करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा आता मी एक अशी दोन इंचाची पट्टी काढून घेणार आहे. बघू शकता ही ऑलरेडी आपली पट्टी पुरते ते मी बघितलेलं आहे. दोन इंचाची डबल फोल्डमध्ये पट्टी मी खाली पुढच्या भागाला कमरपट्टी जोडून घेणार आहे.
बघू शकता अशी पट्टी काढली आहे. तुम्हाला अंदाजे जमत नसेल तर तुम्ही टेपचा वापर करून काढू शकता. मी अंदाजे दोन इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. व डबल फोल्ड करून खालच्या साईडने मी जोडून घेणार आहे. बघा अर्धा इंच पुढे एक्स्ट्राची ठेवून त्या पट्टीची मी दुमड करून घेतलेली आहे व ती जोडून घेतलेली आहे. ती बाहेरच्या साईडला फोल्ड करून त्याच्या काठावरून अगदी व्यवस्थित अशी आपल्याला दाब टीप मारायची. कपडा परत व्यवस्थित सवचा करायचा व उलट्या बाजूने आत आपल्याला कमरपट्टी दुमडून घ्यायची आहे. पाच नंबरची मोठी टीप टाकून बघा किती सुंदर अशी झालेली आहे. दुसरा भाग सुद्धा मी तसाच तयार करून घेतलेला आहे. परत एकदा आपल्याला काच बटन पट्टी व्यवस्थित आहे किंवा नाही हे चेक करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही दुसरा भाग सुद्धा मी तयार करून तसाच बघा. ही आपली स्लीवची डिझाईन आहे. स्लीवची डिझाईन अगदीच थोडी आहे, त्याच्यासाठी मी काय ट्रिक केली आहे बघू शकताय तुम्ही. जेवढी स्लीवची डिझाईन आहे त्याच्याबरोबर मध्ये सेंटर भाग करून मी कटिंग करून घेतलेली आहे. अशी ट्रिक वापराल तर बाही अगदी परफेक्ट आपली येणार. कुठेही एक साईडला डिझाईन जास्त, एका बाहीला डिझाईन कमी, पुढच्या बाजूला डिझाईन जास्त, मागच्या बाजूला डिझाईन कमी असा काहीच प्रकार होणार नाही. अशा प्रकारे तुम्ही स्लीवचं कटिंग केला तर खूप सुंदर दिसेल. बघा मध्ये कट करून घेतल्यानंतर परत एवढा आपण एका बाजूला स्लीव्ह घेतलेली आहे, परत त्या डिझाईनचा मध्यभाग काढून घेतलेला आहे. अस्तरचा सुद्धा मी मध्यभाग करून घेणार आहे व त्याच्यावरती ठेवून आपल्याला स्लीव्ह घ्यायचे आहे. बघू शकताय जो त्या बाजूचा एक्स्ट्राचा कपडा राहिलेला आहे तो व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा. बघा व ह्या बाजूला आपल्याला जोड देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय जो एक्स्ट्रा कपडा मी ठेवलेला आहे तो आतल्या साईडला डबल फोल्ड करून मी छोटीशी काटावरून टीप मारून घेणार आहे. बघा ह्या बाजूला जे आपले स्टोन वगैरे वर्क डिझाईन मध्ये आपल्या सुईमध्ये येतात तेवढे सगळे अगदी व्यवस्थित असे मी काढून घेत आहे. बघू शकताय तुम्ही. बघा अशी डिझायनर बाही असेल तर त्याला अस्तर कसं जोडायचं हे काही समजत नाही, पण त्यावेळेला काय करायचं हे तुम्हाला डिटेल मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बघू शकताय खालच्या बाजूला पण मी डबल फोल्ड करून बारीक टीप मारून अशी घ्यायची आहे. बघा आता जो मारलेला आहे तो एक साईडला अगदी व्यवस्थित असा जोड देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही.
जो जोड अगदी व्यवस्थित असा जोड देऊन घेतलेला आहे. बघा, तो सवचा करून अगदी काठावरून त्याच्यावर सुद्धा आपल्याला दाब टीप मारून घ्यायचे, कारण तो जोड असा परफेक्ट असा फिनिशिंग मध्ये आपल्या बसला पाहिजे. बघू शकता आता आपली ही अशी डिझाईन आहे. तो बाहीचा कपडा मी उलटा करून घेतलेला आहे व बघा आता डायरेक्ट मी उलट्या साईडनच बाही जोडणार आहे. बघू शकता जोड आपल्या डाव्या साईडला आलेला आहे. बघू शकता बाहीचा जिथं मध्य आहे तिथंच अस्तरच्या बाहीचा मी मध्य करून ठेवलेला आहे. बघू शकताय इथपर्यंत आपली डिझाईन आहे, तो मी मध्य सेंटरला मी टिक मार्क केलेली आहे. बघू शकताय त्या डिझाईनच्या वरती पाव इंचाचा गॅप सोडून मी अस्तर जोडायला सुरुवात केलेली आहे. बघा डिझायनर बाहीला अशा प्रकारे अस्तर जोडताना बाही अगदी सुंदर फिनिशिंग सहित येते, कुठेही आपल्याला जास्त त्रास होत नाही व डिझायनर बाहीला सुद्धा अस्तर अगदी परफेक्टरित्या लाग लागले जाते. ही बाहीला डिझायनर बाहीला अस्तर जोडण्याची सुंदर अशी ट्रिक आहे. बघा मोठी टिप मारून मी अस्तर सगळीकडे व्यवस्थित पॅक केलेलं आहे. बघू शकताय अगदी सुंदर अशी आपली डिझायनर बाहीला अस्तर लावून झाले. बघा कुठं कळतही नाही की आपण अस्तर लावलं आहे किंवा नाही, अगदी फिनिशिंग सहित अस्तर लावलेला आहे. जो एक्स्ट्राचा खालचा कपडा आहे तो डबल फोल्ड करून मी टिप मारून घेत आहे. बघा अस्तरच्या लेवलला मेन फॅब्रिक सगळं व्यवस्थित ठेवून जे जादाचं मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. अगदी सुंदर असं आपलं झालेलं आहे. स्लीवचा मध्ये सेंटर काढून तिथं छोटासा कट्स देऊन घ्यायचा, जेणेकरून आपल्याला बाही जोडायला खूप सोपं जाईल. ब्लाऊज शिवताना ज्या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्या व्यवस्थित लक्ष देऊन ऐकून तुम्ही जर ब्लाऊज स्टिच केला तर तुम्हाला परफेक्ट आणि कमी वेळात परफेक्ट असं ब्लाऊज स्टिचिंग तुमचं होईल. बघा आता जो आपण बाहीला कट दिलेला आहे तो बरोबर कट शोल्डरवरती ठेवून घ्यायचा आहे व पुढच्या बाजूची बाही पुढच्या साईडला व मागच्या बाजूची बाही मागच्या साईडला असं व्यवस्थित बघून बरोबर आपल्याला जो कट दिलेला आहे तो कट शोल्डरवरती ठेवून बाही जोडायला सुरुवात करायची आहे. बघू शकताय तुम्ही बघा, अगदी व्यवस्थित शोल्डरवरती ठेवून अगोदर मी मागचा भाग बाहीचा जोडून घेणार आहे. बघू शकता अर्धा इंचाचं मार्जिन पकडत आपल्याला अगदी व्यवस्थित बाही जोडून घ्यायची, कुठेही बाही ओढाताण अजिबात करायची नाही आहे. बघू शकता मी अशी अर्धा इंच पकडत अर्धा इंचाचं मार्जिन पकडत बाही जोडून घेतलेली आहे. आता कपडा उलटा करून घेतलेला आहे. उलट्या बाजूने आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. जसा आपला बाहीचा आकार आहे अगदी तसाच व्यवस्थित आपल्याला बाही फिरवत बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी आपली बाही झालेली आहे. जे एक्स्ट्राचं मार्जिन उरलेलं आहे ते अगदी व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे बाहीला आपल्याला डबल टिप सुद्धा मारून घ्यायची आहे. बघू शकते आपली स्लीव्ह किती सुंदर झालेली आहे. कमरेच्या भागावरती दोन्ही टोकं एकत्र ठेवून खालच्या साईडने ब्लाऊज सवचा करून पाव इंचाचं मार्जिन पकडत आपल्याला एक मोठी टीप मारून घ्यायची आहे. पूर्ण आपल्या बाहीच्या दंड घेरापर्यंत पूर्ण अशी आपली कडेवरून एकदम टीप आली पाहिजे. बघा जो मुंड्यातला बरोबर मध्ये आहे तो दोन्ही एकमेकावर मध्ये आला पाहिजे. बाहीचे दोन्ही टोकं एकत्र अगदी व्यवस्थित जोडले आहेत काही नाही हे बघत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघा जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही. बघा किती सुंदर अशी आपली स्लीव जोडून तयार झालेली आहे. डिझायनर बाहीला अस्तर जोडण्याची खूप सुंदर अशी तुम्हाला मी ट्रिक या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. बघू शकताय तुम्ही अगदी व्यवस्थित असं आपलं बाहीचं फिटिंग वगैरे झालेलं आहे. अशाच प्रकारे मी दुसऱ्या बाजूची सुद्धा बाही व्यवस्थित अशी जोडून घेणार आहे. बघा आता जी बाही आहे आपण ती उलटी करून घ्यायची आहे व दोन्ही हाताने कपडा व्यवस्थित प्रेस करत बघू शकता आपल्या बाहीला कुठं जो जोड दिलेला आहे तो अगदी व्यवस्थित जोड दिलेला आहे. कुठेही आपला जोड दिसून येणार नाही. त्यातला थोडासा जोड आपला ऑलरेडी फिटिंग मध्ये जाणार आहे. किंचित असा जोड आपल्याला त्यात दिसणार आहे. बघू शकता अशाच प्रकारे मी फिटिंग करून घेतलेलं आहे. ब्लाऊजला फिटिंग बऱ्याच व्हिडिओमध्ये ब्लाऊजचं फिटिंग कसं सोप्या पद्धतीने ते करायचं मी ते दाखवलेलं आहे. बघा या सुंदर अशा स्टॅच्यूला मी ब्लाऊज घालून दाखवले. किती परफेक्ट फिनिशिंग सहित आपलं ब्लाऊज, बॅक पार्ट, छोटंसं लटकन अगदी सुंदर असं तयार झालेलं आहे. बघू शकता स्लीव सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you so much. चला भेटूया अशाच नेक्स्टच्या छानशा व्हिडिओमध्ये. अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार.